आपण पाहत आहोत वर्ण व उच्चारस्थाने परिपूर्ण मराठी व्याकरण मधलं, त्यावर आधारित निवडक 10 प्रश्न घेऊ, त्यानंतर पुढील आपण टॉपिक सुरू करणार आहोत. सराव प्रश्न, दंत तालव्य दंतमूलीय वर्णांचा गट निवडा. चंद्र, चकोर, चादर, जंगल, जनता, जग. हे पाहिलं, हे पाहिलं. आता छत्री, छान, छाती, हे तीनही काय आहे? तालव्य आहेत फक्त. दंत तालव्य कोणते? जावई, जात, जनाबाई. आन्सर is 3. Answer काय आहे? 3. पुढील प्रश्न, उच्चाराच्या दृष्टीने प, फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? आपण शिकलेलं आहे. उपनाम ओष्ठ्य, डायरेक्ट उत्तर येतं, तरी पण उच्चार करून पाहायचं. प, फ ओठांचा वापर करून होतं. आन्सर 1. तिसरा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, मूर्धन्य वर्णाचा गट ओळखा. मूर्धन्य वर्णांचा गट ओळखा. रुटरशळ मूर्धन्य, आन्सर is 2. But तरी पाहायचं, ट, थ, द, ध, न दातांचे इथे, प, फ, ब, भ, म ओष्ठ्य, च, छ, ज, ज नाही तालव्य. तर मूर्धन्य कोणते? रुट रशळ मूर्धन्य, टचा वर्ण, ट, ठ, ड, ढ, न. ओके. क्वेश्चन नंबर 3, प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणता वर्ण संयुक्त वर्ण नसून त्याचे उच्चारस्थान दोन ठिकाणी, दोन ठिकाणी उच्चारस्थान असलेलं कोणतं पाहायचं आपल्याला? दोन ठिकाणी आपल्याला माहिती ओ दंतोष्ठ पाठ केलेले. दुसरा तिसरा विचार करायचा इथं कामच पडत नाही. संयुक्त वर्ण आहे म्हणजे. प्रश्न क्रमांक 5, व या वर्णाच्या उच्चारानुसार असलेले नाव कोणते? आपण ते पाठ केले वेगळं सेपरेट, कोणतं आहे? दंतोष्ठ. असं पाठ असलं म्हणजे लवकरात लवकर होईल, पण उच्चार केल्यावर उच्चार स्थान कुठं आहे हे पाहिल्यावर सुद्धा लक्षात येईल. व, व, व दात आणि ओठ यांचा वापर करून म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कंठ्य वर्ण कोणता? क नाम कंठस्य झालं. क मधलं कोण आहे यात? न. आन्सर is 3. Answer काय आहे? 3 नंबर न. कुठं पाहिलं आपण? अक नाम कंठस्य, पहा दाखवतोय ना. 6 नंबरचा प्रश्न पाहतोय आपण.
कंठ हे अकह नाम कंठश हे न येतात. असं पाठ केलं तर आपल्या लक्षात येईल. 6 नंबरचा क्वेश्चन चालू आहे आपला. तर खालीलपैकी कंठ्य वर्ण कोणता? तर न. वाङ्मय मधलं असतं हे. वाङ्मय एकच शब्द पाहण्यात येतो मराठीमध्ये, त्याच्यामध्ये ह्याचा वापर होतो. प्रश्न क्रमांक 7, रू हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? बघा पाठ केला असेल तर रुट रशळ मूर्धन्य, रुट रशळ मूर्धन्य. रू कुठं उच्चार होतो याचा विचार करून आणि त्याचं उच्चार स्थान पाहून ह्याला वेळ लागतो. रुट रशळ मूर्धन्य, आन्सर is 2. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते मृदू व्यंजन दंत्य आहे? दंत्य म्हणजे दाताला लागणार, दंत्य. माझ्या चार्टनुसार बघा लतलस दंत्य, लतलस दंत्य, मग कोणता आहे? आन्सर is 1, the. तथ दधन, तथ दधन मध्ये द आहे तसं तरी आपण म्हणून पाहायचं द थ म त, त पाहिलं तर काय येईल बघा तुम्ही, दन लत लस दन. त्यानुसार लत लस दंत्यमध्ये त च्या लाईन मध्ये त पण येतं, थ पण येतं, द पण येतं, त थ the. Okay, हे आहेत दंत्य व्यंजन आहेत, दंत्य. पण आपल्याला पाहिजे मृदू. आता कठोर आणि मृदू तर आपण पाहिलेच. कठोरमध्ये क ख हे कठोर असतात आणि ग घ हे काय असतं, क ख हे कठोर आणि ग घ हे मृदू. क ख कठोर, ग घ मृदू, च छ कठोर, ज झ मृदू, त थ कठोर, द ध मृदू. मग क त थ, त आणि थ काय आले हे? त थ काय आहेत? कठोर आहे. त आणि थ राहिला कोणता? The. The हा मृदू आहे, म्हणजे आन्सर आहे 1. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी उच्चारानुसार मूर्धन्य नसलेला वर्ण कोणता? मूर्धन्य पाठ आहे आपल्याला, रुट रशळ मूर्धन्य, र आणि श आलं यात.
ट ठ ड ढ न मध्ये ऋ ट च्या लाईनमध्ये ऋ ट र श मूर्धन्य ढ पण आलं. आन्सर is स. 4 नंबरचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, लास्ट प्रश्न, शेवटचा प्रश्न. खालीलपैकी ओष्ठ्य असलेले कठोर व्यंजन कोणते? हा लिपिक टंक लेखक सोलापूर 2008 ला आलेला प्रश्न आहे परीक्षेमध्ये. खालीलपैकी कठोर व्यंजन कोणते? पहा, खालीलपैकी ओष्ठ्य असलेले कठोर व्यंजन ब, प, म का भ या ऑप्शन पैकी विचारले. तर कठोर व्यंजन आताच पाहिले आपण. क ख हे कठोर असतात, ग घ हे मृदू असतात, च छ हे कठोर असतात, ज झ हे मृदू असतात, ट ठ हे कठोर असतात, ड ढ हे मृदू असतात, त थ हे कठोर असतात आणि द ध हे मृदू असतात. असे चार चारचे लक्षात ठेवायचे. आणि मग बघा आपण कठोर व्यंजन कोणते, ओष्ठ्य असले, ओष्ठ्य कोणते कोणते, प फ ब भ म, उपनाम ओष्ठ्य यानुसार बघा प फ ब भ म हे सर्वच कसे आहेत, ओष्ठ्य वर्ण आहेत. सर्वच्या सर्व वर्ण हे प फ ब भ म, फ तर नाही, यापैकी सर्वजण ओष्ठ्य आहेत. आपला विचारला तर कठोर व्यंजन कोणतं, क ख म्हणजे स्टार्टचे दोन कठोर असतात कोणत्याही लाईनमधले. तर पहा प फ आहे का नाही, प फ, ब भ तर शेवटी येतं, म्हणजे हे मृदू आहेत, हे मृदू आहेत, म तर शेवटला, अनुनासिक आहे, म्हणजे आन्सर is प. दहाव्याचं उत्तर आहे 2 नंबर. अशा पद्धतीने आपण एक एक टॉपिक आणि त्यावर आधारित प्रश्न, एक एक टॉपिक आणि त्यावर आधारित प्रश्न सर्वच्या सर्व मराठी व्याकरण इथं कंप्लीट करणार आहोत. मराठी व्याकरणासोबतच आपण इंग्लिश व्याकरण घेऊ आणि आपलं मॅथमॅटिक्स, इंग्लिश आणि मराठी हे खूप चांगले आणि महत्त्वाचे हार्ड विषय असतात. ह्यांचा जर अभ्यास केला तर कोणतीही परीक्षा असतो, लिपिक, टंकलेखक, ग्रामसेवक, तलाठी, TET, CET, शिक्षक पात्र परीक्षा, सर्व MPSC या सगळ्यांमध्ये काय असतं, मराठी हा विषय महत्त्वाचा आहे. हे सर्व विषय आपण घेत राहू आणि इथे आपण थांबू. धन्यवाद सर्व मित्रांचे.